महाराष्ट्र नवनिर्माण सेना उत्तर रत्नागिरीच्या जिल्ह्याची बैठक आज खेड येथे पार पडली. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील जिल्हा सचिव, उपजिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, तालुका सचिव, शहर सचिव आणि अंगीकृत संघटनांचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कोकणामध्ये गेली वीस वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वाटचाल अतिशय संघर्षमय झालेली राहिलेली आहे आणि या संघर्षामध्ये अनेक लोकांनी हा पक्ष संपवण्यासाठी काटोकाट प्रयत्न केले. या लोकांनी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल केले, त्यांना जेलमध्ये टाकले, राजकीय जीवनातून उठवण्याचा प्रयत्न झाला, आमचे पक्ष फोडले, नगरसेवक फोडले. अशा पार्श्वभूमीवर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेला आदेश आणि त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची या संदर्भातली ही बैठक होती. अनेक कार्यकर्त्यांच्या संमिश्र भावना, काही ठिकाणी प्रखर भावना, काही ठिकाणी संमिश्र भावना, या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या गेलेल्या आहेत आणि ह्या भावना थोड्याशा मोड व्हायला, थोडंसं त्यांच्या सर्वांशी माझं बोलणं होत आहे, बोलणं चालू आहे. या थोड्याशा भावना कमी व्हायला, कमी तीव्र व्हायला थोडासा वेळ जाईल, परंतु सर्वानुमते या ठिकाणी ठरलेलं आहे की या सगळ्या भावना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कानावरती किंवा त्यांच्या समोर या भावना व्यक्त करायच्या आणि मग सन्माननीय राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतील त्या पद्धती त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथली वाटचाल करायची. आम्ही सगळे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आदेश मानणारे लोक आहोत आणि त्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन होईल. परंतु गेल्या वीस वर्षामध्ये ज्या लोकांनी आम्हाला अपात्र केलं, आमच्यावरती गुन्हे दाखल केले, आम्हाला रात्रीत घरातनं उठून जेलमध्ये डांबलं, काहींवरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ज्यांनी आमचे नगरसेवक फोडले, ज्यांनी आत्ता आत्ता आमची भरण्याची ग्रामपंचायत फोडली, अशा लोकांबरोबरती कशा पद्धतीने काम करायचं ही भूमिका सर्व लोकांची आहे. त्यामुळे आजची बैठक ही थोडीशी ॲग्रेसिव्ह झाली, तीव्र झाली आणि या संदर्भात सगळ्यांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. एक मात्र नक्की आहे की साहेबांचा आदेश या ठिकाणी तंतोतंत पाळला जाईल, परंतु ज्या उमेदवारांनी, म्हणजे जे आता जे उमेदवार आहेत तटकरे, यांनी कोणत्याही पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये विकास कामं नगरपालिकेच्या माध्यमातून केली नाहीत, कुठला निधी हवा हवा आहे का अशा पद्धतीची इच्छा देखील या ठिकाणी व्यक्त केली नाही.
सत्तेतला जो वाटा द्यायला पाहिजे त्या संदर्भातला वाटा देखील आमच्या दापोली नगरपंचायतीमध्ये नगरसेवक उभे करण्यासंदर्भातला असेल त्या ठिकाणी झालं नाही, किंवा ग्रामपंचायतीमध्ये कुठल्या पद्धतीच्या तशा त्यांच्या भूमिका झाल्या नाहीत. तर येणाऱ्या भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत, मग ती विधानसभा असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये असेल, या संदर्भातल्या सत्तेच्या वाट्यासंदर्भात आमच्या भूमिका तीव्र आहेत, त्या आम्ही राजसाहेबांसमोर मांडू. आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलेलं आहे, त्यांच्या व्यवसायावर त्यांनी गदा आणलेली आहे, त्यांना एकही व्यवसायामध्ये कुठलं काम करू शकत नाही अशा पद्धतीच्या भूमिका आहेत, ती देखील आम्ही भूमिका मांडू. आणि आतापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांवरती केलेल्या खोट्या केसेस आहेत, त्या खोट्या केसेस कशा पद्धतीने मागे घेणार, म्हणजे आमच्यावरती ॲट्रॉसिटी चारशे वीस तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत, ते कशा पद्धतीने पाठी घेणार. माझ्यावरती अपात्रतेची जी काय त्यांनी भूमिका घेतलेली आहे, खोट्या केसेस केलेल्या आहेत, त्या पद्धतीने कशा पद्धतीने मागे घेणार या संदर्भातील चर्चा देखील सन्माननीय आम्ही राजसाहेबांकडे करू. आमच्या गुहागर विधानसभेमधली परिस्थिती वेगळी आहे, तिथे देखील आमच्या सत्तेचा वाटा आहे. आमच्या दापोली तालुक्यातली वेगळी आहे, आमच्या मंडणगडमधली वेगळी आहे, चिपळूणमध्ये देखील त्याच पद्धतीची भूमिका आहे. सातत्याने झालेला अन्याय, सातत्याने आमची केलेली अवहेलना या संदर्भात आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या समोर ही व्यथा मांडू आणि त्यांनी दिलेला आदेश घेऊन आम्ही या ठिकाणी काम करू.